दरम्यान T20 world cup जिंकताच हिटमॅन rohitsharma आणि विराट कोहलीनं आंतरराष्ट्रीय T20 मधून निवृत्ती जाहीर केली आहे. यंदाच्या T20 world कपमध्ये विजेतेपद मिळवण्यासाठी आतुर होतो, आम्ही ती रेषा पार केली असं रोहित शर्मानं म्हटलंय. तर आता नव्या पिढीनं जबाबदारी स्वीकारण्याची ही वेळ आली आहे. हा माझा शेवटचा T20 world cup होता असं viratkohli सुद्धा म्हणालाय.
मैंने सोचा नहीं था कि T20 retire करूंगा मैं, बट सिचुएशन ऐसा आ गया. I thought it is the perfect situation for me and nothing better than winning the cup and saying goodbye. I'm sure सारे इंडियन, सारे देशवासी जितने भी हैं, यही चाहते थे कि हम कप जीते कैसे भी करके, तो ये हो गया है. मैं बहुत खुश हूँ.
दरम्यान viratkohli आणि रोहित शर्माच्या कामगिरीवर नजर टाकूयात. त्यांनी आतापर्यंत किती सामने खेळले, काय त्यांची आतापर्यंतची कामगिरी आहे, सविस्तर पाहूया. तर विराट कोहलीनं आतापर्यंत 125 सामने खेळलेले आहेत. त्यानं तब्बल 4188 धावा केल्यात आणि सरासरी 48.69% त्याची ही सरासरी आहे. तर शतक आणि अर्धशतक हे त्यानं एक सामन्यामध्ये 38 केलेले आहे. तर रोहित शर्मानं 159 सामने खेळलेले आहेत, त्यामध्ये त्यानं 4231 धावा केल्यात. शिवाय सरासरी त्याची जी आहे ती 32.8 इतकी आहे. तर शतक 5 केलेले आहेत आणि अर्धशतक 32 केले आहेत.